thapiv vadi, patvadi किंवा besan vadi अशी बरीचशी याला नावे आहेत. पण बऱ्याचदा आपण thapiv vadi बनवताना अशा काही चुका करतो ज्यामुळे वडी जी आहे ती खूपच मऊ होते किंवा छान अशी सेट होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता ही जी वडी आहे काय मस्त अशी दिसते आणि छान अशी सेट देखील झाले आणि अगदी मऊसूत अशी ही वडी आपली तयार झालेली आहे. तर अशी झणझणीत मऊसूत thapiv vadi बनवण्यासाठी परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं यासाठी भरपूर अशा सिक्रेट टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर thapiv vadi बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे पाणी आणि बेसन याचं परफेक्ट प्रमाण असायला हवं. तर इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तर बेसन आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. तर आता हे जे बेसन आहे ते आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर या बेसनचं आपल्याला एक बॅटर बनवायचं आहे. त्यासाठी इथे आपल्याला दीड वाटी पाणी लागणार आहे. ज्या वाटीने आपण बेसन घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी एकच वाटी पाणी या बेसनमध्ये घालते. तर आता आपण हे विस्करनं एक दोन ते तीन मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या बॅटरमध्ये अजिबात गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे, त्यामुळेच इथे मी विस्कर घेतलेला आहे, कारण विस्करने जेव्हा आपण काही फेटतो ते छान असं फेटलं जातं, अगदी एकसारखं बॅटर तयार होतं. तर हे बघा, इथे मी संपूर्ण जे बॅटर आहे ते चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, अजिबात यामध्ये गुठळ्या नाही राहिल्या. तर ही आपली वडी बनवण्याची पहिली महत्त्वाची स्टेप आहे. तर आता यामध्येच आपल्याला अर्धी वाटी अजून पाणी लागणार आहे, म्हणजे मी संपूर्ण दीड वाटी पाणी या बॅटरसाठी वापरलेलं आहे. पाणी आणि बेसनचं परफेक्ट प्रमाण झालं तरच आपली जी वडी आहे ती छान सेट होते आणि अगदी मऊसूत देखील होते. तर हे आपलं बॅटर तयार झालं आहे. आता आपण वडीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. तर वाटण तयार करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घालते. तर ही जी वडी आहे ती थोडीशी झणझणीतच चांगली लागते, म्हणून मी मिरची थोडी जास्त घालते, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर एक अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि इथे मी एक पाव चमचा ओवा देखील घालते, कारण हे आपण बेसनपासून वडी बनवते आणि बेसन पचायला थोडंसं जड असतं, त्यामुळे डायजेशनसाठी ओवा अगदी चांगला आहे. त्याचबरोबर एक अर्धा इंच आल्याचा तुकडा. तर आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया.
तर इथे आपलं वडीसाठीचं जे वाटण आहे ते छान असं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण फोडणीची तयारी करू. तर त्यासाठी इकडे मी लो मिडियम गॅसवरती कढई देखील गरम करण्यासाठी ठेवले. यामध्ये आपल्याला अगदी दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी घालायचे. मोहरी चांगली तडतडली पाहिजे तरच त्याचा जो फ्लेवर आहे तो फोडणीमध्ये छान उतरतो. इथे बघा मोहरी छान अशी तडतडली गेले. आता लगेचच आपण यामध्ये पाव चमचा हिंग घालायचं. त्याचबरोबर तयार करून घेतलेलं वाटण देखील यामध्ये घालू. तर आता हे जे वाटण आहे ते आपण एक ते दीड मिनटं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे मिरचीचा आल्याचा कच्चा पण कमी होईल. तर इथे मी एक ते दीड मिनटं हे जे वाटण आहे ते छान असं परतवून घेतलंय. मस्त खमंग असा वास येऊ लागला या फोडणीचा. तर या फोडणीमध्येच मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालते. कोथिंबीर फोडणीमध्ये घातली की त्याची चव खूप छान लागते. त्याचबरोबर एक पाव चमचा हळद घालायची आणि आता आपण एक अजून एक अर्धा मिनटं ही फोडणी चांगली परतवून घ्यायची. जर घरामध्ये कधी काही भाजीला नसेल किंवा तोंडाला चव येत नसेल तर अशी झणझणीत thapiv vadi तुम्ही देखील एकदा नक्की करून पहा. तर या आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत patvadi कशी बनवायची आणि त्यासोबत झणझणीत रस्सा कसा बनवायचा याची रेसिपी शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर आता यामध्ये लगेचच आपल्याला तयार करून घेतलेलं बेसनचं जे बॅटर होतं ते घालायचं आहे. बॅटर घातल्यानंतर गॅस आपल्याला अगदी मंदच ठेवायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये चवीपुरतं मीठ देखील घालू. तर आता हे सतत हलवत आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. तर गुठळ्या होऊ नये यासाठी मी आत्ता देखील हे विस्करनं चांगलं मिक्स करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे, घट्टसर झालंय. तर हे एकदा आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आपण इथे परफेक्ट पाण्याचं आणि बेसनचं प्रमाण वापरले, त्यामुळे अगदी मस्त मिश्रण हे तयार झाले. तर यावरती झाकण ठेवून फक्त एक ते दोन मिनटं याची वाफ काढून घ्यायची. तर इथे मी या मिश्रणाला वाफ काढून घेतलेली आहे. वाफ काढून घेतली की लगेच गॅस बंद करायचा आणि हे एकदा छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता हे जे गरम गरम मिश्रण आहे ते आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे मी या प्लेटला आधीच थोडंसं तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून वडी जी आहे ती खाली चिकटणार नाही, अगदी काढताना सहज निघेल. तर आता तयार करून घेतलेलं जे बेसनचं मिश्रण होतं ते आपण ताटामध्ये घालू.
आणि आता हे लगेचच गरम गरम असतानाच पसरवून घ्यायचं. तर इथे मी सुरुवातीला एका स्पॅच्युल्यानेच हे पसरवून घेते, थापून घेते, जेणेकरून हाताला चटके बसणार नाहीत. तर हलकंसं थंड झालं की आता आपण हे हाताने छान असं थापून घेऊया, सेट करून घेऊ, म्हणजे अगदी एकसारखं हे सेट होईल आणि वडी देखील अगदी छान सहज निघेल. तर इथे मी हे जे मिश्रण आहे थापी वडीचं ते अगदी छान असं सेट करून घेतले.
तर आता यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, आवडीप्रमाणे किसलेलं सुकं खोबरं घालायचं. यामुळे ही जी वडी आहे ती दिसायला अजून सुंदर दिसते आणि खायला देखील अगदी छान लागते. तर थोडंसं मी इथे पांढरं तीळ देखील घालते.
तर आता हे पुन्हा एकदा आपण स्पॅच्युल्याने छान असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे खोबरं आणि कोथिंबीर याबरोबर छान सेट होईल. तर हे आपण एक दहा ते पंधरा मिनटं आपण हे सेट होण्यासाठी असंच ठेवून देऊ आणि त्यानंतरच याच्या वड्या कापून घ्यायच्या. तर इथे आपलं हे जे मिश्रण आहे ते छान असं सेट झालं गेलंय, अजिबात हाताला ओलसर लागत नाही. तर आता याच्या आपण वड्या कापून घेऊया. तर तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये या वड्या कट करून घेऊ शकता. तर इथे मी तुमच्यासोबत बऱ्याच अशा सिक्रेट टिप्स शेअर केलेल्या आहेत, ज्यामुळे आपली जी thapiv vadi आहे ती छान सेट होईल आणि अगदी चवीला परफेक्ट होईल. तर इथे तुम्ही बघू शकता ही जी वडी आहे काय मस्त दिसते, अगदी छान अशी सेट झाले. तर अगदी परफेक्ट प्रमाण घेऊन ही आपण thapiv vadi बनवले, त्यामुळे छान अशी मऊ झाले आणि अजिबात कोरडी नाही पडली आणि खाताना देखील अजिबात टोटरे बसत नाही. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी thapiv vadi नक्की करून पहा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंटमध्ये मला कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.